नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुधम. सध्या तुम्ही टी व्ही चॅनलवर, न्यूजमध्ये, वर्तमानपत्रात सगळीकडं एक नवीन व्हायरस आला आहे आणि तो चीनमधून आला आहे असे सध्या बातम्या तुम्ही वाचत असताल, बघत असताल व त्यामुळे तुम्ही घाबरला पण असताल. तर हा व्हायरस खरंच भीतीदायक आहे का? कोरोनासारखा तो पण सगळीकडं पूर्ण जगात पसरणार आहे का? पुन्हा लॉकडाऊन तर नाही ना लागणार? जीवाला धोका तर आहे का? हे असे अनेक प्रश्न तुमच्या मनात पडले असतील व ह्याच प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी हा आजचा हा प्रयत्न. तर आता आपण पाहूयात एच एम पी व्ही म्हणजे काय. तर एच एम पी व्हीचा फुल फॉर्म आहे ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस. तो एक श्वसन संस्थेचा विषाणू आहे आणि तो सर्दी, खोकला, ताप हा निर्माण करतो. तसेच ह्युमन मेटान्यूमोव्हायरस हा पॅरामिक्झोव्हायरस फॅमिलीमधील आहे. आपण पाहूयात एच एम पी व्हीचा इतिहास. एच एम पी व्ही हा तसं पाहिलं गेलं तर हा एकोणीसशे पन्नास पासून अस्तित्वात असलेला व्हायरस आहे, पण सर्वप्रथम दोन हजार एक साली नेदरलँडमध्ये प्रयोगशाळेमध्ये त्याची तपासणी करण्यात आली आणि आता चीनमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ह्या विषाणूचा खूप मोठ्या प्रमाणात आउटब्रेक म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात रुग्ण अस्तित्वात आले आहेत. आता आपण पाहूयात एच एम पी व्हीचे लक्षण काय आहेत. तसं पाहिलं गेलं तर सर्व श्वसन संस्थेचे जे काही आजार आहेत त्यांचे आणि एच एम पी व्हीचे लक्षणं हे जवळजवळ सारखे आहेत. तर ह्याच्यामध्ये सतत बारीक ताप असतो, श्वास घ्यायला त्रास होतो, सर्दी असती. सर्दी दोन प्रकारची असती, नाक कोंडलेली असती आणि नाक वाहणारी असती. तसेच घसा खवखवतो व काही रुग्णांमध्ये त्वचेवर चट्टे पण असतात. आता आपण पाहूयात इन्क्युबेशन पिरियड म्हणजेच संसर्गाचा काळ. म्हणजेच विषाणू आपल्या शरीरात गेल्यानंतर लक्षणं उत्पन्न होण्यापर्यंतचा जो काळ असतो त्याला इन्क्युबेशन पिरियड म्हणतात. तर तो ह्या आजाराचा किती आहे तो आपण पाहणार आहोत. तर वास्तविक पाहता ह्याचा इन्क्युबेशन पिरियड हा तीन ते सहा दिवस आहे. आता आपण पाहूयात की ह्या आजाराचा सर्वाधिक धोका कुणाला आहे. तर लहान मुले, एक ते पाच वयोगटातील जे लहान मुलं असतात ते, तसेच वृद्ध व्यक्ती, पासष्ट वर्षाच्या वरील व्यक्ती, तसेच ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली आहे व असे लोक जे क्रॉनिक आजारांनी किंवा जुनाट आजारांनी पीडित आहेत, अशा लोकांना सर्वाधिक ह्या आजाराचा धोका असतो.
आता आपण पाहूयात निदान म्हणजेच डायग्नोसिस. हे विषाणू एच एम पी which आहे हे आपण कसं ओळखू शकतो? तर प्रयोगशाळेमध्ये R T P C R test म्हणजेच reverse transcriptase polymerase chain reaction R T P C R ही एक तपासणी आहे व थोडीशी जास्त खर्चिक तपासणी म्हणजे मोनोक्लोनल अँटीबॉडी टेस्ट. ह्या दोन तपासण्याद्वारे आपल्याला एच एम पी व्ही व्हायरसचा लागण झाल्याचे निदान होते. आणि ह्याची तपासणी करण्यासाठी नमुना हा नाकातून म्हणजेच नेसोफॅरेंजियल सिक्रेशनमधून घेतला जातो. आता आपण पाहूयात एच एम पी व्हीचा संसर्ग कसा होतो. तर एकतर संसर्गग्रस्त व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर किंवा संसर्गग्रस्त व्यक्तीने शिंकलं, खोकलं तर बेडका पडला तर त्या ह्याच्यामधून, किंवा संसर्गग्रस्त भागातील वस्तूंना हात लावला, त्या सरफेसवर हात ठेवला त्यातून, किंवा मग संसर्गग्रस्त व्यक्तीच्या वस्तू वापरल्या किंवा हस्तांदोलन केलं संसर्गग्रस्त व्यक्तीबरोबर, ह्या गोष्टीतून संसर्ग होऊ शकतो. आता आपण पाहूयात एच एम पी व्हीवरचे उपचार काय आहेत. तसं पाहिलं गेलं तर सध्या जगामध्ये विशेष किंवा direct H M P V व्हायरसवर असं कुठलंही औषध नाहीये किंवा अजून तरी त्याचा शोध लागलेला नाहीये. पण रिबॅव्हेरिन नावाचं औषध हे जनावरांवर यशस्वी झालेलं आहे व त्याचं सध्या क्लिनिकल ट्रायल्स चालू आहे. काही दिवसामध्येच ते औषध माणसांमध्ये वापरलं जाईल, पण तुर्तास तरी त्याच्यावर विशेष अशी उपचार पद्धती नाहीये. मग आपण ह्या आजारामध्ये सिम्प्टोमॅटिक म्हणजेच लाक्षणिक ट्रीटमेंट हीच मेन आहे. आता आपण पाहूयात एच एम पी व्ही वर लसीकरण आहे का, व्हॅक्सिनेशन उपलब्ध आहे का? तर अजूनपर्यंत तरी कुठलीही लस किंवा कुठलंही व्हॅक्सिनेशन ह्याच्यावर उपलब्ध नाहीये. पण अमेरिकन फार्मास्युटिकल कॉर्पोरेशन ही संस्था मॉड आर एन ए नावाच्या लसीवर काम करत आहे व त्याचे क्लिनिकल ट्रायल्स चालू आहेत. थोड्याच दिवसामध्ये त्याच्यावर पण लस उपलब्ध होईल, पण तुर्तास अजूनपर्यंत लस उपलब्ध नाही. आता आपण पाहूयात ह्या आजाराचे उपद्रव काय आहेत, म्हणजेच कॉम्प्लिकेशन काय आहे. शक्यतो तर हॉस्पिटलची गरज लागत नाही, हॉस्पिटलायझेशनची गरज लागत नाही, मनाने किंवा ओपीडी बेसिसवर पेशंट बरे होतात. पण क्वचित काही रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागते व न्यूमोनिया व ब्रॉन्कायटिस असे उपद्रव निर्माण होतात. ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी आहे अशाच लोकांना हॉस्पिटलमध्ये भरती केली जाते व त्यांच्यात कॉम्प्लिकेशन निर्माण होतात. बाकी सर्वसाधारण लोकांना हॉस्पिटलची गरज लागत नाही.
आता आपण पाहूयात की काय काळजी घेतली पाहिजे. सध्या सरकारने किंवा गव्हर्नमेंटने H M P V व्हायरसची बाधा होऊ नये म्हणून I C M आरने काही गाईडलाईन्स दिल्या आहेत, तर त्याच आपण आता पाहूयात. आता आपण पाहूयात की काय केले पाहिजे. शक्यतो तर कोरोनामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत झालेलं आहे की विषाणूपासून बचाव कसा करायचा, तर त्याच सारखा विषाणूपासून बचाव आपल्याला करायचा. तर काय करायचं, तर आपल्याला सर्दी खोकला असेल किंवा शिंक येत असेल किंवा खोकला येत असेल तर आपलं तोंड हे रुमालाने किंवा टिश्यू पेपरने झाकायचं व टिश्यू पेपर व रुमाल हे सारखे चेंज करत राहायचे. तसेच हात नेहमी सॅनिटायझरने किंवा साबणाने धुवायचे. तसेच इकडं तिकडं गरज नसताना हात लावायचा नाही व पोषक असे आहार घ्यायचा, चांगली विश्रांती घ्यायची, सात ते आठ तास झोप घ्यायची, पौष्टिक आहार घ्यायचा. असे छोटे मोठे जे कोरोनाच्या काळातले जे गोष्टी होत्या त्या सर्वांची काळजी आपल्याला आता घ्यावी लागणार आहे. आता आपण पाहूयात की काय करायचं नाही. तर सर्वप्रथम संसर्गग्रस्त व्यक्तीच्या संपर्कात जायचं नाही, विनाकारण इकडे तिकडे हात लावायचे नाहीत, हस्तांदोलन करायचं नाही, टिश्यू पेपर आणि रुमालचा पुनर्वापर करायचा नाही. ह्या छोट्या मोठ्या गोष्टीचं आपण पालन केलं पाहिजे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. विशेष काळजी काय घेतली पाहिजे, जेव्हा आपण बाहेरनं घरात येतो तेव्हा पूर्ण सॅनिटाईज करून घ्यायचं, आंघोळ करायची, बाहेरचे कपडे बाहेर ठेवायचे आणि मगच बाळाला हात लावायचं. गरज नसताना बाळाला घराच्या बाहेर घेऊन जाऊ नका, गर्दीच्या ठिकाणी घेऊन जाऊ नका.
आणि हा
जर तुम्हाला लक्षणं जर आढळत असतील तर सेल्फ मेडिकेशन म्हणजे स्वतःच्या मनाने औषध उपचार करू नका, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध उपचार घेऊ नये, हे स्ट्रिक्टली तुम्हाला मी आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घाबरून जाऊ नका, काळजी घ्या पण घाबरू नका.
मी सांगत आहे.
का? कारण हा कोरोनासारखा नाहीये. कोरोना हा नवीन व्हायरस होता, हा जुना व्हायरस आहे. ह्याची आपल्याकडं रोगप्रतिकार शक्ती डेव्हलप झालेली आहे, म्हणजेच हार्ड इम्युनिटी आपल्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे हा कोरोनासारखा पॅन्डेमिक म्हणजे पूर्ण जगात पसरणारा, भरपूर जीवाला धोका उत्पन्न करणारा असा आजार होत नाहीये. त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये, पण घाबरायचं नाही म्हणजेच केअरलेस राहायचं नाही, काळजी मात्र घ्या. धन्यवाद.